Loksabha च्या निवडणुकीनंतर manoj jarange चांगलेच चर्चेत आलेत. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशात मराठा फॅक्टर चांगलाच निर्णायक ठरला. कुठलाही उमेदवार उभा न करता फक्त पाडायचं कोणाला याची जरांगे पाटलांनी आखलेली रणनीती यशस्वी ठरल्याने महाराष्ट्राच्या सत्ताकारणात आता जरांगे पाटलांना हलक्यात घेता येणार नाही याची जाणीव प्रस्थापित नेत्यांना झालेली आहे. पुढील काही महिन्यात विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. त्यापूर्वी manoj jarange patil यांनी विधानसभा निवडणूक लढवावी असा सल्ला त्यांना देण्यात आला. तर manoj jarange patil यांचे 60 ते 70 जागा विधानसभेला जिंकून येतील असा विश्वास बच्चू कडू यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. आता खरंच जरांगे पाटलांना 60 ते 70 जागा जिंकणं शक्य आहे का? काय आहे हे समीकरण, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती. 8 जूनला उपोषणाला बसताच manoj jarange patil यांनी मोठी घोषणा केली होती. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला अनुसरून जरांगेंनी हे विधान केलं की जर आरक्षण द्यायचं नसेलच तर आम्ही विधानसभेला 288 जागा लढवू. मनोज जरांगेच्या नादी लागू नका, दखल घ्यायची नसेल तर लवकरच प्रेस घे, 288 उमेदवार कोण, मतदान कसं होणार हे सांगणार असं manoj jarange patil यांनी म्हटलं होतं. आता त्यांच्या या विधानावरून ते विधानसभेच्या 288 जागा लढतील याची जास्त शक्यता आहे. आता याची परिणामकारकता किती असेल ते बघूया. संपूर्ण राज्यभर जरांगे पाटलांच्या शब्दाचा किती लोकांवर प्रभाव पडतोय हे 288 जागांच्या उमेदवारांना मिळणाऱ्या प्रतिसादावरून ठरवता येईल. राज्यातील एकूण मतांपैकी जरांगे पाटलांच्या प्रभावाखालील मते किती आहेत ते या निमित्तानं समोर येईल. मात्र 288 जागांवर उमेदवार उभा करण्याचा, तो उमेदवार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा, त्यासाठी प्रचार सभा घेण्याचा आणि मतदारांकडून प्रत्यक्ष मतदान करून घेण्याचा इथपर्यंतचा वेळ आणि खर्चही उत्साही मराठा आंदोलकांनाच करावा लागेल. यापूर्वी अनेक नवीन पक्षांनी असे प्रयोग करून बघितले आहेत, मात्र त्याची परिणामकारकता केवळ काहीच ठिकाणी अनुभवायला मिळाली आणि जरांगेंना सुद्धा अशीच परिस्थिती अनुभवावी लागू शकते. कारण मराठवाडा आणि खानदेशातील काही भाग सोडता जरांगे पाटलांनी दिलेला उमेदवार निवडून येईल अशी शक्यता फार कमी आहे. पश्चिम महाराष्ट्रात जरांगेंनी दिलेला उमेदवार मत विभाजनाचं काम करेल. विदर्भात मराठा समाज कमी संख्येने आहे, तिथे पूर्वीपासूनच कुणबी दाखले असणारे बरेच मराठा बांधव आहेत, त्यामुळे विदर्भातही जरांगेंनी दिलेले उमेदवार जिंकतील याची फार कमी शक्यता आहे. कोकण आणि मुंबई भागातील निवडणुकीची गणितं स्थानिक मुद्द्यांवर फिरतात. इथे पक्ष राजकारणाला, संघटनाला आणि सर्व जातीय धर्मीयांच्या मतदानाच्या गोळा बेरजेला महत्त्व आहे. त्यामुळे फक्त मराठा कार्ड इथे ॲक्टिव्ह करून चालणार नाही. सोबतच कोकण पट्ट्यातही जरांगेंच्या आंदोलनाचा प्रभाव जास्त जाणवला नव्हता. इथला शेतकरी बांधव, मच्छीमार आरक्षणाच्या मुद्द्यापासून अलिप्त राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे स्वबळावर निवडणूक लढवणं जरांगेंसाठी तोट्याचं ठरेल. एकूण पाहता मराठवाड्यातील 20 ते 22 आणि उर्वरित महाराष्ट्रातील 6 ते 8 जागांवर जरांगेचे उमेदवार निवडून येतील. म्हणजे 288 पैकी हा आकडा 28 ते 30 एवढाच मर्यादित असेल.
तर दुसरी शक्यता बघितली तर फक्त निवडून येऊ शकणाऱ्या जागांवर जर जरांगेंनी उमेदवार उभे केले तर त्या तुलनेने त्यांना चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्यांना मविआशी जागा वाटपाचा समझोता करावा लागेल. जरांगे पाटलांचा मूळ रोष हा आरक्षण न देणाऱ्या सरकारविरोधात आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने डेंजर झोनमध्ये महायुतीचेच उमेदवार आहेत. Loksabha च्या निवडणुकीतही साधारण हेच गणित पाहायला मिळालं होतं. सोबतच मराठवाड्यातील 8 जिल्हे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर या जिल्ह्यातील 30 ते 35 मतदारसंघ निवडून त्या ठिकाणी मराठ्यांची ताकद जास्त आहे. ते मतदान हमखास आपल्यालाच होईल असं सांगत महाविकास आघाडीशी समझोता करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं आणि ही तडजोड शेवटी 20 ते 25 जागांवर थांबली. तरी देखील जरांगे पाटलांचे बहुतांश उमेदवार निवडून येतील याची शक्यता आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तर जरांगे पाटील विधानसभेसाठी उमेदवार उभे करतील का आणि केले तरी त्यांचे किती उमेदवार निवडून येतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.